मित्रांनो, मी Akshay Gore. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2024साठी कशाप्रकारे फॉर्म भरायचा आहे, फॉर्म भरत असताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, भाषा कशाप्रकारे निवडायची आहे जेणेकरून आपला निकाल हा व्यवस्थित येणार आहे, आपला निकाल केवळ भाषा चुकीचा निवडली यामुळे निकाल जाणार नाही आणि त्यामध्ये कोणकोणत्या मिस्टेक्स आपण टाळल्या पाहिजेत आणि फॉर्म कसा भरला पाहिजे या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. हा व्हिडिओ फक्त आपले व्ह्यूज वाढवण्यासाठी नाही, परंतु बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या कमेंट्स येत होत्या, बऱ्याच जणांचे कॉल आले की फॉर्म भरताना कोणती काळजी घ्यायची, भाषा कशी निवडायची, तर त्या सर्व गोष्टी देखील महत्त्वाच्या आहेत. कारण आतापर्यंत आपल्या चॅनलवर आपण फक्त मानसशास्त्र विषय असू द्या किंवा बाकीचे जे एक्झामसाठीचे विषय असतील त्या विषयासंबंधी मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु आता फॉर्म भरण्यामध्ये विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात अडचणी येतात, त्या अडचणींचा आपण आज सोल्युशन पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, अजिबात स्किप करू नका, व्यवस्थित पहा आणि तशा प्रकारे फॉर्म भरून तुम्ही तो फॉर्म सबमिट करायचा आहे, जेणेकरून तुमचा निकाल फक्त फॉर्म चुकीचा भरला या गोष्टीमुळे जाणार नाही. आणि इथून पुढची जी अभियोग्यता चाचणी आहे त्या अभियोग्यता चाचणीसाठी तुमचं TET pass असणं खूप महत्त्वाचं आहे. त्या अँगलनी आजचा व्हिडिओ बनवतोय. आपला फॉर्म व्यवस्थित आपण कशाप्रकारे भरायचा लक्ष देऊन व्हिडिओ पहा. तर पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. त्याच्यावर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, व्हिजिट करायचं आहे. mahatet.in या ठिकाणी वेबसाईटचं नाव आहे, mahatet.in. त्यानंतर तिथं गेल्यानंतर यानंतर आपल्याला जायचं आहे लॉग इनमध्ये. ठीक आहे, लॉग इनमध्ये जाऊया. पहा, लॉग इनमध्ये गेलो की या ठिकाणी आपल्याला ऑप्शन्स दिसतील. तर या ठिकाणी पहिले दोन ऑप्शन्स आहेत ते महत्त्वाचे आहेत. उमेदवाराची नवीन नोंदणी म्हणजे पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यासाठी उमेदवाराची नवीन नोंदणी या ऑप्शनला आपण क्लिक करायचं आहे. तर आता पहा, लॉग इनमध्ये जायचं, उमेदवाराची नवीन नोंदणी या ऑप्शनला क्लिक करूया. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस येणार आहे. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, नवीन नोंदणी करायची आहे आपली. त्यासाठी या ठिकाणी युजर नेम, पासवर्ड आणि पासवर्ड कन्फर्मेशन करायचं आहे. तर तुम्हाला लक्षात राहील अशा प्रकारचं एक युजर नेम टाका, या ठिकाणी पासवर्ड टाका आणि या ठिकाणी तोच पासवर्ड परत एकदा तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे, जेणेकरून तो या ठिकाणी कन्फर्म होईल. तर या ठिकाणी आपण पाहतोय रजिस्ट्रेशन करत असताना आपल्याला काय करायचं आहे, तर आपलं जे नाव असणार आहे ते कसं असलं पाहिजे, तर दहावीचं जे आपलं सर्टिफिकेट आहे त्याच्यावर आपल्या सर्टिफिकेटवर जे नाव आहे तेच नाव, स्पेलिंगसुद्धा थोडीसुद्धा चेंज चालणार नाही, ती स्पेलिंग टाकायची आहे. उमेदवाराचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि त्यानंतर आडनाव अशा प्रकारे टाकायचं आहे. दहावीच्या सर्टिफिकेटवर तुमचं समजा आडनाव आधी असेल तरी देखील या ठिकाणी टाकत असताना ज्या त्या कॉलममध्ये उमेदवाराचं नाव आहे त्या कॉलममध्ये नाव टाका, वडिलांचं नाव आहे त्या ठिकाणी वडिलांचं नाव टाका या ठिकाणी आणि आडनाव टाका. ठीक आहे, व्यवस्थित जे SSCच्या सर्टिफिकेटवर असेल तेच टाकायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पहा, ईमेल आणि मोबाईल नंबर यांचं व्हेरिफिकेशन करून घेऊया. ईमेल आणि मोबाईल नंबर जे तुमचे चालू आहेत ते टाका आणि दोन्हीही ठिकाणी OTP येणार आहे, तो OTP हा एकच असणार आहे, या ठिकाणी मेन्शन केलेला आहे, त्यामुळं तोच OTP या ठिकाणी टाकायचा आणि तोच ईमेल IDवरचा OTP या ठिकाणी टाकायचा. दोन्हीही OTP same असणार आहेत. यानंतर तुम्ही काय करायचं आहे, OTP पाठवा, सेंड OTP या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला ईमेलवर आणि मोबाईल नंबरवर OTP जाईल. तो OTP तुम्ही काय करायचा आहे या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. मोबाईल नंबर आणि ईमेल ID या दोन्ही ठिकाणी तो OTP तुम्ही टाकायचा आहे. यानंतरची प्रोसिजर असणार आहे ती म्हणजे आता आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे, आपण आता रजिस्ट्रेशन करून घेऊ. त्यानंतर आपण पाहूया की आपल्याला परत लॉग इनमध्ये जायचं आहे आणि उमेदवाराची लॉग इन या ठिकाणी हा दुसरा ऑप्शन आपल्याला आता पाहायचा आहे. या ठिकाणी आपण दोन्ही ठिकाणी सेम OTP टाकलेला आहे. या ठिकाणी ईमेलचा OTP आणि मोबाईल नंबरचा OTP. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता नवीन नोंदणी न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. आपलं रजिस्ट्रेशन या ठिकाणी होऊन जाईल. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी क्लिक करा, न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक केलं, पहा या ठिकाणी आलेलं आहे उमेदवाराची नोंदणी झालेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपलं रजिस्ट्रेशन झालं. आता आपलं युजर नेम आणि पासवर्ड या ठिकाणी आपल्याला लक्षात राहील, तो घेऊन आपण काय करायचं आता, तर लॉग इन या ठिकाणी पुन्हा एकदा जायचं आहे. या ठिकाणी उमेदवाराची लॉग इन या ठिकाणी क्लिक करा. आता उमेदवाराची लॉग इन या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आपण या ठिकाणी युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा आणि लॉग इन करायचा आहे. इथून पुढे आपल्याला फॉर्म कशा प्रकारे भरायचा ते आपण आता पाहूया. तर युजर नेम पासवर्ड टाकला, या ठिकाणी लॉग इनवर क्लिक करूया. या ठिकाणी आपण लॉग इन झालेलो आहोत. तर पहा या ठिकाणी अर्जावरील माहिती भरा, यानंतर परीक्षा फी भरा, अर्ज डाउनलोड करा, तक्रार नोंदवा, हे सर्व या ठिकाणी विंडोज आहेत. तर या ठिकाणी अर्जावरील माहिती भरा याच्यावर पहिल्यांदा आपण क्लिक करूया. चला आता अर्जाची माहिती भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. पहा वैयक्तिक माहिती आहे, संपर्कासाठी माहिती आहे, शैक्षणिक माहिती आहे, परीक्षा संदर्भातील माहिती आणि दस्तावेज अपलोड करा. म्हणजे शेवटी आपल्याला आपली सिग्नेचर किंवा फोटो जे अपलोड करायचे ते या ठिकाणी शेवटची स्टेप असणार आहे. पहिल्यांदा आपण जे नाव टाकलं होतं ते नाव या ठिकाणी ऑटोमॅटिक आलेलं आहे. जर समजा आपण टाकलेलं नाव जर चुकलेलं असेल तर आपण या ठिकाणी काय करू शकतो, या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये चेंज करू शकतो. तो आपण आत्ताच करणार आहोत, कारण एकदा जर आपण प्रोसीड केलं, फीस या ठिकाणी भरली, सबमिट केली, त्यानंतर आपल्याला कुठल्याही फॉर्ममध्ये चेंज करता येणार नाही. तर या ठिकाणी काय करायचं आहे, उमेदवाराच्या नावाचे पुष्टीकरण कन्फर्मेशन करायचं आहे. तर जे कन्फर्मेशन आहे ते करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, वर आपण या ठिकाणी जे नाव टाकलेलं आहे उमेदवाराचं तेच कॉपी करायचं आहे आणि या ठिकाणी खाली पेस्ट करायचं, ज्याच्यामुळे तुमची स्पेलिंग मिस्टेक होणार नाही. तेच नाव या ठिकाणी दोन्ही ठिकाणी टाकून घ्या. स्वतःचं नाव, वडिलाचं नाव आणि आडनाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी दुसऱ्या या ठिकाणी ऑप्शन आहे, समजा आपल्या नावामध्ये जर काही बदल असेल तर या ठिकाणी तो मेन्शन करायचा आहे. या ठिकाणी पाहू शकतो येस ऑर नो क्लिक करायचं आहे. जर समजा महिलांच्या काही नावामध्ये बदल असेल तर नावात बदल असल्यास या ठिकाणी सिलेक्टमध्ये क्लिक करा, येस किंवा नो. जर येस केलं तर त्याच्यामध्ये पहा काय ऑप्शन येतो, उमेदवाराचे नाव, वडिलांचे किंवा पतीचं नाव आणि आडनाव. या ठिकाणी तीनही ऑप्शन महिला भरू शकतात. जर समजा तुमच्या नावामध्ये काहीच बदल नसेल तर तुम्ही काय करायचे, नो. नो केल्यानंतर तुम्हाला कोणताही या ठिकाणी पुढचा ऑप्शन येणार नाही. उमेदवाराची अतिरिक्त माहिती या ठिकाणी आपला ईमेल, मोबाईल नंबर आलेला आहे. या ठिकाणी जन्मतारीख भरून घ्या, आधार नंबर टाका. जर समजा तुमचा आधार कार्ड आणखीन आलेलं नसेल तर त्या ठिकाणी तुमची पावती असते आधारची, त्यावर तुमचा आधार एनरोलमेंट ID असतो, तो तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे, आधार एनरोलमेंट ID. जर समजा तुमचा आधार कार्ड आलं नसेल तर या ठिकाणी जेंडर त्या ठिकाणी टाकून घ्या. जातीचा प्रवर्ग पहा, जातीचा प्रवर्ग टाकल्यानंतर समजा या ठिकाणी ओपन हे सिलेक्ट केलं तर कुठलाच ऑप्शन येत नाही. बाकीचं समजा EWS select केलं तर पहा जात प्रमाणपत्राचा क्रमांक, कास्ट सर्टिफिकेट नंबर आणि कास्ट सर्टिफिकेट डेट हे दोन्हीही या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे.
फक्त ओपनला हा ऑप्शन येत नाही, परंतु जर आपण EWS select केलं किंवा SEBC select केलं परत ते आलेलं आहे, OBC select केलं परत आलं, NTD select केलं तरीसुद्धा तुम्हाला जात प्रमाणपत्राचा क्रमांक नंबर आहे तो टाकायचा आहे आणि जात प्रमाणपत्राचे दिनांक, या दोन्ही गोष्टी या ठिकाणी जर तुम्ही इतर कास्टमध्ये येत असाल ओपन सोडून तर तुम्हाला या ठिकाणी या गोष्टी भरायच्या आहेत. या ठिकाणी तुमची पूर्ण माहिती भरून झालेली आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. तर पहा, उमेदवाराची माहिती या ठिकाणी यशस्वीरित्या जतन करण्यात आली आहे असा मेसेज आपल्याला येऊन जाईल. यानंतर आता संपर्कासाठी माहिती याच्यामध्ये तुम्ही माहिती भरायची आहे. पहा, तुमचा जो काही डिटेल ॲड्रेस आहे या ठिकाणी टाका, गाव किंवा शहराचं नाव टाका, त्यानंतर जिल्ह्याचं नाव आहे या ठिकाणी टाका, या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करा, तालुका, राज्य, तहसील हे सर्व गोष्टी सिलेक्ट करायचं आणि पिनकोड व्यवस्थित या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी जे तुम्हाला या ठिकाणी स्टार दिसतंय त्याचा अर्थ काय होतो तर ते सर्व इन्फॉर्मेशन टाकणं या ठिकाणी कंपल्सरी आहे, त्यामुळे यापैकी तुम्हाला काही स्किप करता येणार नाही. त्यानंतर तुम्ही परत एकदा सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर पहा, शैक्षणिक माहिती तुम्हाला आता भरायची आहे. शैक्षणिक माहिती भरत असताना कोणकोणते ऑप्शन्स येतात, तर ही सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला आता शैक्षणिक माहितीचा ऑप्शन येईल, त्यासंबंधी आपण आता माहिती पाहूया. तर संपर्कासाठी माहिती या विंडोमध्ये आपण सर्व इन्फॉर्मेशन भरून घेतलेली आहे. यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. तर उमेदवाराची माहिती या ठिकाणी सेव्ह झालेली आहे. यानंतर आता शैक्षणिक माहिती आपण आता पाहतोय. शैक्षणिक माहितीमध्ये आपल्याला SSC आणि HSC 10वी आणि 12वी याचा प्रमाणपत्र क्रमांक सर्वात प्रथम आपल्याला भरायचा आहे. जो काही आपला प्रमाणपत्र क्रमांक आहे तो या ठिकाणी सबमिट करा. बैठक क्रमांक या ठिकाणी जो तुमचा सीट नंबर आहे, नंतर बोर्ड, जे तुमचं बोर्ड असेल त्याचं नाव लिहा, उत्तीर्ण झाल्याचा महिना आणि वर्ष हे आपल्या सर्टिफिकेटवर असतं ते लिहायचं आहे. एकूण किती गुण मिळाले आणि किती गुणांपैकी या ठिकाणी पेपर होता ते देखील एकूण गुण या ठिकाणी लिहायचे आहेत. सेम आपल्याला करायचं आहे 12वीच्याबद्दल देखील या ठिकाणी सेम आपल्याला माहिती भरायची आहे. यानंतर आपली पदवी आणि पदव्युत्तर पदवीचं जे शिक्षण आहे त्याच्याबद्दल आता आपण माहिती भरणार आहोत. पहा, माहिती भरताना या ठिकाणी काय करायचं आहे तर पदवीची माहिती भरायची आहे. पदवीची माहितीमध्ये या ठिकाणी चेकबॉक्स आहे, पहा सिलेक्ट करायचे. चेकबॉक्स सिलेक्ट केला, त्यानंतर सर्व ऑप्शन्स या ठिकाणी ओपन होतील. समजा तुमचं BA झालेलं आहे तर BA लिहा. यानंतर इतर पदवी किंवा पदव्युत्तर पदवीचे नाव जर तुमचं झालेलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही मेन्शन करू शकता या कॉलममध्ये. बोर्ड किंवा विद्यापीठाचं नाव, तुमचं जे विद्यापीठ आहे त्याचं नाव तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. हां, ठीक आहे. तर पहा, या ठिकाणी तुम्ही जे काय तुमचं विद्यापीठ होतं त्या विद्यापीठाचं नाव तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला किती गुण मिळाले आणि एकूण किती गुण होते या ठिकाणी माहिती भरायची आहे. सेम आपल्याला PGबद्दल देखील करायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा या ठिकाणी जो चेकबॉक्स आहे हा चेकबॉक्स याच्यावर क्लिक करा, म्हणजे सर्व ऑप्शन्स येतील. या ठिकाणी समजा तुमचं MCom झालेलं आहे किंवा MA झालेलं आहे, MA select करू. ठीक आहे. तर पदव्युत्तर पहा, या ठिकाणी जर तुमची एखादी आणखीन डिग्री झालेली असेल तर इतर पदवी किंवा पदव्युत्तर पदवीचं नाव तुम्ही या ठिकाणी मेन्शन करू शकता.
सेम माहिती भरायची आहे. बोर्ड किंवा विद्यापीठाचं नाव या ठिकाणी लिहा, मिळालेले गुण आणि एकूण गुण ही माहिती तुम्ही या ठिकाणी सबमिट करायची आहे. आता व्यावसायिक पदविका पहिली ते पाचवीसाठी जो काही आपला पहिला पेपर आहे त्या पेपरच्या संबंधी या ठिकाणी माहिती आपण भरतोय. पहा, पदविका जी आहे आपली डिप्लोमा त्याच्याबद्दलचं या ठिकाणी माहिती भरत असताना पहिल्यांदा आपल्याला चेक बॉक्सवर क्लिअर करायचं आहे. या ठिकाणी पहा चेक बॉक्स आहे, याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सर्व ऑप्शन्स या ठिकाणी विजिबल तुम्हाला होतील. पहा, समजा तुमचं D.Ed झालेलं आहे तर D.Edला क्लिक करा. D.El.Ed असेल किंवा DTEd असेल किंवा ऑदर असेल तर या ठिकाणी समजा आपण या ठिकाणी D.Ed झालेलं आहे, D.Edला क्लिक केलं तर पहा इतर पदविका तुमची झालेली असेल त्याची इन्फॉर्मेशन तुम्ही या पुढच्या कॉलममध्ये टाकू शकता. पदविकाच्या बोर्ड किंवा विद्यापीठाचं नाव, जे काय तुमचं बोर्ड आहे विद्यापीठ आहे त्याचं नाव तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. ठीक आहे. यानंतर पदविका उत्तीर्ण झाल्याचं वर्ष आणि महिना या ठिकाणी तुम्ही सबमिट करायचा. मिळालेले गुण, एकूण गुण हे सर्व माहिती तुम्हाला आता तुम्ही इझिली भरू शकता. पहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी फॉर्म भरत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं की टक्केवारी टाकत असताना या ठिकाणी जी टक्केवारी आहे त्या ठिकाणी तुम्ही पॉईंटमध्ये टाकू शकत नाहीत. समजा तुम्हाला 78% आहेत तर 78% टाका, परंतु या ठिकाणी तुम्ही पॉईंट देऊन या ठिकाणी मार्क्स टाकू शकत नाही. त्यामुळं तुम्हाला जेवढे काही पर्सेंटेज असतील ते तुम्ही या ठिकाणी पूर्ण संख्येमध्ये टाकायचं आहे. समजा पर्सेंटाईल किंवा ग्रेड असेल तर त्याची माहिती तुम्ही या ठिकाणी भरा आणि महत्त्वाचं म्हणजे प्रमाणपत्राचा क्रमांक या ठिकाणी सबमिट करायचा आहे. या ठिकाणी सांगायचं एवढंच होतं की विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होऊ शकतं की पॉईंटमध्ये आम्हाला मार्क्स आहेत तर आम्ही काय करायचं. तर तुम्हाला समजा 77.80 असतील तर तुम्ही 77% टाकू शकता. ठीक आहे. सहावी ते आठवीच्या पेपरसाठी आता आपण माहिती पाहतोय. त्या ठिकाणी चेकबॉक्सवर क्लिक करा. या ठिकाणी सर्व ऑप्शन्स तुम्हाला विजिबल होऊन जातील. पहा, आता समजा तुमचं B.Ed झालेलं आहे तर B.Edला क्लिक करा, BPEd किंवा ऑदर. या ठिकाणी समजा आपण B.Edला क्लिक करूया. यानंतर बोर्ड किंवा विद्यापीठाचं नाव या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे. पदवी उत्तीर्ण झाल्याचा महिना किंवा वर्ष या ठिकाणी टाका. मिळालेले गुण, एकूण गुण, टक्केवारी आणि पर्सेंटाईल किंवा ग्रेड असेल तर CGPA या ठिकाणी तुम्ही टाकू शकता आणि त्या प्रमाणपत्राचा क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर तुमची जी काही शैक्षणिक माहिती आहे हा या ठिकाणचा सेक्शन तुमचा कंप्लीट होईल. त्यानंतर आपल्याला परीक्षेसंदर्भातील माहिती ही खूप महत्त्वाची असणार आहे. यामध्ये आपल्याला कोणता विषय निवडायचा आहे, माध्यम कोणतं निवडायचं आहे, भाषा 1 कोणती निवडायची, भाषा 2 कोणती निवडायची, या सर्व गोष्टी या ठिकाणी माहिती होणार आहेत. आणि याच ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं आणि फॉर्म भरताना चुकण्याची शक्यता असते. त्यामुळं इथून पुढचा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि तशाच प्रकारे फॉर्म भरा. तर सर्व शैक्षणिक माहिती भरून घ्या. जर तुम्हाला फक्त पेपर 1 द्यायचा असेल तर या ठिकाणी तुम्ही फक्त पेपर 1ची माहिती भरू शकता. जर तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही द्यायचे असतील तर या ठिकाणी पेपर 1ची माहिती भरा आणि या ठिकाणी पेपर 2ची माहिती भरा. ही पूर्ण माहिती भरल्यानंतर आपल्याला शेवटी सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. यानंतर आपल्याला परीक्षेसंदर्भातील जी महत्त्वाची माहिती आहे, विषय कोणता निवडायचा आहे, भाषा कोणती निवडायची आहे, सर्व इन्फॉर्मेशन भरायची आहेत. आता आपण सेव्ह आणि नेक्स्ट करूया. पाहूया आपण आता पुढचं पेज.
चला सेव्ह अँड नेक्स्ट करू. यानंतर माहिती तुमची सगळी सेव्ह झालेली आहे. चला आपण आता परीक्षेसंदर्भातील माहिती भरणार आहोत. अतिशय महत्त्वाचा भाग आहे आपल्या फॉर्ममधला. परीक्षा केंद्राचा जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला एक्झाम द्यायची आहे तो जिल्हा या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा. या ठिकाणी मी धाराशिव हा जिल्हा सिलेक्ट करतो. ठीक आहे. तर पहा परीक्षा या ठिकाणी जर तुम्हाला दोन्ही पेपर द्यायचे असतील तर या ठिकाणी बोथ पेपर्सला सिलेक्ट करा. जर तुम्हाला फक्त एक पेपर द्यायचा असेल पहिली ते पाचवी तर या ठिकाणी पेपर 1ला सिलेक्ट करा. जर तुम्हाला पेपर 2 द्यायचा असेल तर या ठिकाणी पेपर 2ला सिलेक्ट करा. सहावी ते आठवीचा पेपर आहे. यानंतर पर्यायी विषयाबद्दल या ठिकाणी आपण माहिती पाहतोय. पहा या ठिकाणी सहावी ते आठवीसाठी मॅथ्स अँड सायन्स आणि सोशल सायन्स असे दोन विषय आहेत. तर या ठिकाणी मॅथ्स अँड सायन्स सिलेक्ट करा. जर तुम्हाला गणित विज्ञानमधून पेपर द्यायचा असेल, जर तुम्हाला सामाजिक शास्त्रामधून पेपर द्यायचा असेल तर सोशल सायन्स हा ऑप्शन सिलेक्ट करा. यानंतर परीक्षेचं माध्यम हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. पहा परीक्षेचं माध्यम या ठिकाणी सिलेक्ट केलं, जर समजा मराठी सिलेक्ट केलं तर या ठिकाणी पाहू शकता, लक्ष द्या व्यवस्थित. या ठिकाणी पहा भाषा लँग्वेजमध्ये या ठिकाणी ऑटोमॅटिक मराठी आलेलं आहे. पहा आता या ठिकाणी मी लँग्वेज परीक्षेचं माध्यम जे आहे, मीडियम जे आहे ते परत एकदा चेंज करतो. ठीक आहे. समजा या ठिकाणी मी इंग्लिश घेतलं तर पहा या ठिकाणी भाषा एकमध्ये, भाषा या ठिकाणी एकमध्ये इंग्लिश आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुमचं परीक्षेचं जे माध्यम आहे जे तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट कराल ते या ठिकाणी तुमचं भाषा एकला येणार आहे. तर पहा बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा, शिक्षक मित्रांचा असा प्रश्न होता की आम्हाला इंग्रजी हा विषय त्याच्यामध्ये नको आहे, तर त्यासाठी काय करावं लागेल? तर पहा या ठिकाणी हिंदी मीडियम सिलेक्ट करायचं. हिंदी मीडियम सिलेक्ट केलं तर पहा भाषा 1 लँग्वेज 1 तुमची झाली आता हिंदी आणि लँग्वेज 2मध्ये मराठी आणि इंग्रजी या ठिकाणी दोन ऑप्शन्स आलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही मराठी सिलेक्ट करा. आता तुम्हाला एक्झाममध्ये हिंदी आणि मराठी, भाषा 1 तुमची हिंदी आणि भाषा 2 झाली मराठी. अशा प्रकारे तुम्ही इंग्लिश हा विषय तुम्हाला जर एलिमिनेट करायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी भाषा 1 आपल्याला काय करायचं, हिंदी सिलेक्ट करायचे. आणि महत्त्वाचं म्हणजे परीक्षेचं माध्यम या ठिकाणी पहा, परीक्षेचं माध्यम या ठिकाणी हिंदी सिलेक्ट केलं तेव्हा या ठिकाणी काय झालेलं आहे, भाषा 1 झाली हिंदी आणि भाषा 2 झाली मराठी. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की समजा आपण एक्झामचं जे मीडियम आहे ते जर आपण हिंदी सिलेक्ट केलं तर इतर विषयांचे जे बाकीचे विषय आहेत ते सर्व विषय हिंदीमधून येणार का? तर ते चुकीचं आहे. ते येणार आहेत दोन्ही भाषेमध्ये. एक तर येणार आहे मराठी आणि दुसरी भाषा आहे इंग्लिश. या दोन्हीही भाषामधून बायलिंग्वल टाईपचा पेपर येणार आहे तुम्हाला. जरी तुम्ही या ठिकाणी परीक्षेचं माध्यम जरी तुम्ही हिंदी सिलेक्ट केलेलं असलं तरीही बाकीच्या सर्व विषयांचे जे प्रश्न आहेत ते मराठी आणि इंग्लिश या दोन्हीही भाषेमधून येणार आहेत. त्याच्यामुळे टेन्शन घेण्याचं अजिबात कारण नाही. जर तुम्हाला इंग्लिश हा विषय नको असेल तर परीक्षेचं माध्यम या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला सांगितलं या ठिकाणी हिंदी सिलेक्ट करा, भाषा 1 या ठिकाणी बरोबर हिंदी येईल आणि भाषा 2मध्ये तुम्ही मराठी सिलेक्ट करायचं आहे. समजा या ठिकाणी तुम्ही समजा परीक्षेचं माध्यम समजा तुम्ही इंग्लिश सिलेक्ट केलं तर काय येतं बघा, भाषा 1मध्ये इंग्लिश येणार आणि भाषा 2मध्ये पहा मराठी येणार. ठीक आहे, तर अशा प्रकारे इंग्लिश हा विषय देखील तुम्ही घेऊ शकता. समजा आपण दुसऱ्या या ठिकाणी पहा बाकीच्या वेगवेगळ्या भाषा आहेत, या ठिकाणी समजा मी मराठी सिलेक्ट करतो, तर मराठी सिलेक्ट केलं तर भाषा 2मध्ये इंग्लिश येणार आहे. त्यामुळं जर तुम्हाला इंग्लिशमध्ये तुम्हाला सूट पाहिजे असेल, इंग्लिश हा विषय नको असेल, त्यासाठी तुम्हाला काय सांगितलं की या ठिकाणी हिंदी सिलेक्ट करायचं, मीडियम हिंदी सिलेक्ट करा, बरोबर भाषा 1 या ठिकाणी हिंदी येणार आहे आणि भाषा 2 काय येणार आहे तर मराठी आणि इंग्लिश या दोन्हीपैकी तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. अशा प्रकारे भाषा निवडायची आहे जेणेकरून तुमचे एक्झाममध्ये जास्तीत जास्त मार्क वाढतील. जी भाषा तुम्हाला चांगली जमते ती भाषा तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. यानंतर अपंगत्वाची माहिती आहे. अपंगत्वाची माहिती भरत असताना पहा या ठिकाणी अपंग जर तुम्ही असाल तर येस सिलेक्ट करा. येस सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी बाकीचे ऑप्शन्स येतील. अपंगत्वाचा प्रकार, समजा तुम्ही ब्लाइंड आहात तर ब्लाइंड या ठिकाणी सिलेक्ट करू शकता किंवा अपंगत्वाचे दुसरेही प्रकार आहेत, या ठिकाणी ऑर्थो आहे किंवा हिअरिंग इम्पेअर्ड म्हणून आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा समजा ब्लाइंडला मी सिलेक्ट केलं तर अपंगत्वाची टक्केवारी महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी लेस दॅन 40%, 40% आणि मोर दॅन 40% आहे. या ठिकाणी पहा लेस दॅन 40% केलं असा ऑप्शन येतो, 40% केलं तर या ठिकाणी असं येतं, मोर दॅन 40% केलं तर मात्र तुम्हाला या ठिकाणी हा ऑप्शन हायलाईट होतो की तुम्हाला मदतनीस किंवा जो काही लेखनिक आहे तो तुम्हाला पाहिजे आहे का. जर तुमचं अपंगत्व 40%पेक्षा जास्त असेल, 40%पेक्षा जास्त असेल तरच तुम्हाला लेखनीसचा किंवा मदतनीसचा ऑप्शन या ठिकाणी येणार आहे. त्यासाठी जे काही तुमचं अपंगत्व असेल ते मोर दॅन 40% असायला पाहिजे. यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी माहिती भरायची आहे. पहा पुढचा ऑप्शन पाहूया, परीक्षेतील गैरप्रकार. या ठिकाणी जो याआधी पण एक्झाममध्ये गैरप्रकार झालेले आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या विद्यार्थी मित्रांचे कुणाचे नावं असू शकतात, त्यासाठी हा ऑप्शन आहे. यापूर्वी महाटेट परीक्षेसाठी अर्ज केला होता का, असा या ठिकाणी पहिला प्रश्न आहे हा प्रश्न. तर या ठिकाणी जर तुम्ही अर्ज केला असेल येस किंवा नो टाका, समजा येस टाका. ठीक आहे, येस टाकलं तर त्या ठिकाणी पहा दुसरा या ठिकाणी प्रश्न विचारला जातो की यापूर्वी परीक्षामध्ये कुठल्या गैरप्रकारामध्ये तुम्ही समाविष्ट होता का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. जर होता तर येस टाका, नव्हते तर नो असं टाका. ठीक आहे, या ठिकाणी दोन्ही ऑप्शन्स आहेत. ठीक आहे, जर समजा तुमच्यावर कारवाई झाली असेल, तुम्ही गैरप्रकारामध्ये समाविष्ट असाल तर या ठिकाणी समजा येस टाकलं तर काय काय ऑप्शन्स येतात बघा. तर बघा उमेदवारावर कोणती दंडात्मक कारवाई झाली आहे का, येस किंवा नो. जी काही खरी माहिती असेल ती माहिती खरी टाका, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला एक्झामला बसता येणार नाही. जर समजा पहा या ठिकाणी तुम्ही टाकलं की नो, ठीक आहे, कुठल्याही गैरप्रकारामध्ये तुम्ही समाविष्ट नव्हता, तर त्यानंतर तुम्हाला मात्र खाली हा जो चेकबॉक्स आहे तो या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करावा लागणार आहे, हा चेकबॉक्स. ठीक आहे, हा चेकबॉक्स सिलेक्ट करा. याच्यामध्ये काय आहे या बॉक्समध्ये की या वेबसाईटवर मी जी काय माहिती आहे ती या ठिकाणी वाचून घेतलेली आहे, त्या यादीमध्ये माझा समावेश नाही याचे पुष्टीकरण मी करत आहे. मी तिथे करीत असलेले पुष्टीकरण खोटे आढळून आल्यास त्याबाबत होणाऱ्या नुकसानीस कारवाईस मी स्वतः जबाबदार असणार आहे. ठीक आहे, तर जो काही गैरप्रकार होता त्या गैरप्रकाराच्या यादीमध्ये आपलं नाव नाही आणि सर्व काही इन्फॉर्मेशन मी वाचलेली आहे. अशा प्रकारचं हे कन्फर्मेशन आहे. हा चेकबॉक्स या ठिकाणी सिलेक्ट करा. यानंतर पहा, जुळ्या भावंडाविषयी माहिती द्यायची आहे. जर तुम्हाला जुळे भावंड असतील तर येस टाका, नसतील तर नो टाका. या ठिकाणी ओळखपत्राचा प्रकार जो आहे Aadhaar card, PAN card, driving licence जे असेल टाका. समजा आधार कार्ड टाकलं, आधार कार्ड सिलेक्ट करू तर आधार कार्डचा क्रमांक या ठिकाणी मागितलेला आहे, तो त्या ठिकाणी सबमिट करा. यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे. तर या आधीपर्यंत जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर आत्तापर्यंत तुम्ही आत्ता वापस कोणत्याही पेजवर जाऊन पहा, वैयक्तिक माहिती आहे. या ठिकाणी आपण ज्या काही विंडोज भरल्या होत्या, ठीक आहे, वैयक्तिक माहिती आहे, संपर्कासाठी माहिती आहे, शैक्षणिक माहिती आहे आणि आता आपण परीक्षेसंदर्भातील माहिती भरतोय. इथंपर्यंत तुम्ही जे काय आत्तापर्यंत जे काही टाईप केलेलं आहे ते आत्तापर्यंत चेंज करू शकता. जर इथून पुढच्या स्टेपला तुम्ही गेलात तर त्यानंतर मात्र तुम्ही समजा पेमेंट केलं तर त्यानंतर तुमचा डायरेक्ट अर्ज डाउनलोड तुम्ही करू शकता. त्या अर्जामध्ये कोणताही चेंज तुम्ही करू शकत नाही. त्यासाठी आत्तापर्यंत जो आपण फॉर्म भरण्याचा फॉर्मॅट पाहिला आहे तोपर्यंत तुम्ही करेक्शन करून घ्या. जर तुम्हाला वाटत असेल काही चुकलं आहे, परत एकदा फॉर्म रीड करा आणि कन्फर्मेशन करून त्याच्यानंतरच तुम्ही पेमेंट करा, डायरेक्ट पेमेंट करू नका. यानंतर शेवटची स्टेप असणार आहे दस्तावेज अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी अपलोड करत असताना त्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित साईज दिलेली आहे, त्याप्रमाणे तुम्ही ते अपलोड करायचे आहेत आणि पेमेंट करायचं आहे. आजच्या व्हिडिओचा उद्देश हाच होता की आपल्याला विषय कशाप्रकारे सिलेक्ट करायचे आहेत, माहिती भरत असताना कशाप्रकारे माहिती भरायची आहे. बाकी तुम्ही दस्तावेज जे अपलोड करायचे आहेत तुमचे डॉक्युमेंट्स ते तुम्ही दिलेल्या साईजमध्ये अपलोड करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट्स करून सांगा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी कोणत्या विषयाची तयारीसाठी कोणकोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे आहेत. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.